ते फुले शाहू आंबेडकर ही भूत आहेत, ज्यांच्या घरात जातात त्या घराची राखच. पण फुले शाहू आंबेडकरांचे विचार जी माणसं पेरतात त्यांच्या घराची राख होते. जी माणसं त्यांची विचार राख झालेल्या घराचा इतिहास लिहिला जातो, न झालेला आहे या चळवळीत तरी. कविता आहे आमचा कांबळे, की आमचा कांबळे लई हुशार, हे कधीच नाही रडला, नुसताच करून. कांबळे शाळेत गेला, मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली, पण कांबळेनं पाठीवर सावित्री. म्हणून कांबळेला मास्तरनं असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच कणला करून. कांबळे वयात आला, मिशीत आला, गुलाबी झाला. कांबळे प्रेमात पडला. तिने विचारली त्याची जात. कांबळे म्हणला, वेडे, मी माणूस, माणूस माझी जात, प्रेमात कसली आली जात? मग तिनं पण कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच खणला हा करून. कांबळेचं लग्न ठरलं. घरचे म्हणले मुहूर्त पहा. कांबळे म्हणला पटत नाही, फुले वाचा. नातेवाईक म्हणले सत्यनारायण. कांबळे म्हणला जमणार नाही, बाबासाहेब वाचा. भावकी म्हणली जागरण गोंधळ, बोकड तरी का. कांबळे म्हणला पटणारच नाही, गाडगे बाबा वाचा. मग घरच्यांनीच कांबळेला दार लावून असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच काढला हा. कांबळे जयंती महोत्सव समितीचा अध्यक्ष झाला. मीटिंग बसली. पोरं म्हणली डीजे, कांबळे म्हणला दंगलकार. मग दार लावून पोरांनी कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे हुशार, दंगलकार आणला आणि काढला म्हणून करून, पण नाही रडला. मग कांबळे चळवळीत आला. चळवळीत सगळे गट तट दिसले, सगळ्या जाती विखुरलेलं. कांबळे सगळ्यांना म्हणला, महापुरुषांना जातीत बांधू नका, सर्व बहुजनांनी एकत्रित या.
शिव, फुले, शाहू, आंबेडकर समजून घ्या, चळवळ एकत्रित या. मग सगळे एकत्रित आले आणि एकत्रित येऊन कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच कंडला. हा? आणि परवा कांबळेच्या मुलानं कांबळेला विचारलं, ती मोबाईल बघत होता असं रील, त्याला काहीतरी रीलवर दिसलं आणि ती कांबळेला विचारलं. परवा कांबळेच्या मुलानं कांबळेला विचारलं, डॅडा, फुले शाहू आंबेडकर कोण? ही संविधान काय भानगड डॅडा? फकीरा काय भानगड? अण्णाभाऊ कोण होते? आता मात्र कांबळे पेटला आणि गावभर पेरलं आणि घरातच उगवलं नाही. त्यानं पोरालाच असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण चिरंजीव कांबळे बी हुशार, तो डबल हुशार, तो दोनदा काढला अ अ करून. मग याच्या लक्षात आलं डीएनए मधनं ही डबल गेलं, विचार नाही गेलं. आणि आता कांबळे वेडा झालाय, वेड्यांच्या दवाखान्यात असतो. कांबळे सर्वांना एकीची भाषा करतो, कांबळे मानवतेच्या घोषणा देतो, कांबळे भीमराय ते शिवराय सांगू पाहतो, कांबळे तोडो नाही जोडो म्हणतो. पण कांबळेच्या एका हातात कुठल्या रंगाची चिंधी नाही, कांबळेच्या हातात तिरंगा आणि मांडीवर संविधान आहे. त्यानं गच्च आवळून धरलंय आणि डॉक्टर सुद्धा कांबळेला असे तुडवतायत, असे तुडवतायत, असे तुडवतायत, पण कांबळे नाही रडत, तो नुसताच कणतोय आ करून. हा कांबळे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ही चळवळ जिवंत आहे. हा कांबळे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हा देश सुद्धा जिवंत राहणार आहे. समारोपाकडे येताना एकच सांगेन की नवरा बायको नवीन आहेत.